नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठे अपडेट महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, नागपूर टोमॅटो बाजारभाव, पनवेल टोमॅटो बाजारभाव. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला नागपूर या ठिकाणी पाच हजार रुपये प्रति क्विंटल. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केटमध्ये टोमॅटो बाजारामध्ये आपल्याला आता तेजी येताना पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव. कोल्हापूर चारशे दोन क्विंटल अवकाले दोन हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. कोल्हापूर मार्केट सरासरी दर जो आहे वीस रुपये ते चाळीस रुपये. कोल्हापूरचा आजचा टोमॅटो बाजारभाव वीस ते चाळीस रुपयेपर्यंत बाजारभावाचे अपडेट आहे. चंद्रपूर चारशे अठ्ठ्याहत्तर क्विंटल अवकाले दोन हजार ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. चंद्रपूर मार्केट सरासरी दर जो आहे वीस रुपये ते अठ्ठावीस रुपयापर्यंतचा आजचा चंद्रपूरचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट बाजारभाव. संगमनेर मार्केट एकशे पन्नास क्विंटल अवकाले एक हजार ते चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. संगमनेर मार्केटमध्ये सरासरी दर जो आहे दहा रुपये ते चाळीस रुपयापर्यंत संगमनेरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी सुद्धा बाजारामध्ये आपल्याला आज तेजी पाहायला मिळते. खेड चाकण दोनशे चौऱ्याहत्तर क्विंटल अवकाले सरासरी दर जो आहे पंचवीस ते पस्तीस रुपये. खेड चाकणचा आजचा लेटेस्ट टोमॅटो बाजारभाव पंचवीस ते पस्तीस रुपयापर्यंत खेड चाकणचा बाजारभावाची अपडेट आहे. तसेच इथे मह महत्त्वाच्या दिवसामध्ये आपल्याला कापूस बाजारभाव त्याचबरोबर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ पाहायला मिळणार आहे. अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये एकशे एकोणसाठ क्विंटल आवक दोन हजार सहाशे ते अठ्ठावीसशे रुपये सरासरी दर जो आहे सत्तावीसशे रुपयापर्यंत आवक आलेली आहे. एकशे एकोणसाठ क्विंटलची आवक आपल्याला आजच्या टोमॅटो मार्केटमध्ये पाहायला मिळते. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाचे ठिकाणी नागपूर लोकल सहाशे क्विंटल आवकले तीन हजार ते चार हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. नागपूर मार्केट सरासरी दर तीस ते बेचाळीस रुपयापर्यंतचा नागपूरचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी पनवेल नंबर एक क्वालिटी सातशे ऐंशी क्विंटल अवकाले चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो मार्केटचे लेटेस्ट अपडेट रेट चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला मात्र विसरू नका. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाची मुंबईमध्ये बावीसशे ब्याण्णव क्विंटल अवकाले चार हजार ते चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. मुंबई मार्केटमध्ये टोमॅटोचा आजचा दर चाळीस ते पंचेचाळीस रुपयापर्यंत बाजारभावाचे अपडेट पाहायला मिळते. इतर महत्त्वाच्या ठिकाणी आपण जर बघितलं तर यामध्ये सोलापूर वैशाली क्वालिटीचे टोमॅटो एकशे नव्याण्णव क्विंटल अवकाले पाच हजार ते तीन हजारपर्यंत बाजारभावाची अपडेट आहे. पाचशे ते तीन हजार सरासरी दर आहे एक सोळाशे रुपयापर्यंत बाजारभाव आहे. तीस रुपये किलोप्रमाणे सोलापूरचा आजचा टोमॅटो बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रात इतर महत्त्वाचे नागपूरमध्ये पाचशे क्विंटल आवकले पस्तीसशे ते पाच हजारपर्यंत प्रति क्विंटलचा आवक आलेली आहे. पाचशे क्विंटल सरासरी दर आहे अडतीस एकोणचाळीस चाळीस रुपये वैशाली जातीचा टोमॅटो बाजार. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.